जाहीर जाहीर जाहीरनाम्यात म्हणलं होतं की फ्लेक्स मुक्त असेल कसबा आणि कसब्यात सगळे फ्लेक्स दिसतात कसबा हा फ्लेक्स मुक्तच होईल आज आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हा जो महापौरांची निवड आहे ती आपण अतिशय साध्या पद्धतीने करणार आहोत कसबा गणपतीच्या प्रांगणामध्ये बाप्पाचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या आरती करून या गुढी उभारून आपण या गणपती बाप्पाच्या यांनी महापालिकेच्या कारकिर्दीचा का, कार शुभारंभ आपण करत आहोत या ठिकाणी आज जे दिसणारे बॅनर आहेत आजपासनं तुम्हाला पुन्हा कधी या ठिकाणी किंवा संपूर्ण कसब्यात बॅनर दिसणार नाही हे मी तुम्हाला आश्वासन चालतात चालतात इतरांचे चालत नाही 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 उलट उलट तुमच्या माहिती करता सांगतो भारतीय जनता पार्टीचा कुठलाही फेट या पुढील काळात तुम्हाला दिसणार नाही आज महापौरांची मा, निवड आहे आणि अतिशय साधे पद्धतीने हे निवड करायची त्यामुळं जे ग्रामदैवते कसबा गणपतीचा आशीर्वाद घेऊन त्यांची आरती मंगल आरती करून कुठलाही जामजाम न करता आज आपण महापौर महापालिकेचा कारभार चालू करणार आहोत कसबा मंदिर आहे ऐतिहासिक कसबा मंदिरासमोर तुम्ही, आईतिया तुम्ही आईतिया तु संपूर्ण पुणेकरांना शब्द देत आहे का हे भाजपचे शेवटचे प्लेक्स असणार आहे गुढी उभारणार नाही फटाकेबाजी ना ना, वगैरे सगळं काल प्रेस घेऊन पण सांगितलं शहर सगळं पाहायला पटाके गुढी उभारे पण हे आज मंगलमय वातावरणामध्ये महापालिकेचा शुभारंभ आपण करत आहोत